G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking,
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे,
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सातशे मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न एकवीस एकवीस.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करण्यासाठी प्रहार संघटनेचे सर्व सुरू असणारे बच्चू कडू यांनी नागपूर येथे सरकारच्या विरोधात एल्गार पुकारला आहे. या आधी या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी प्रहार संघटनेच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा विमल अनारसे या अहिल्यानगरमधून मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांसह सहभागी झाले आहेत. यावेळी त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकारने बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या मान्य करून शेतकऱ्याचा सातबारा उतारा कोरा करावा अशी मागणी केली. पाहूया काय म्हणाले यावेळी विमल अनारसे पत्रकारांशी बोलताना.
आमची एकच अपेक्षा आहे की आमच्या बच्चूभाऊंच्या बावीस मागण्या आहेत, त्याच्यासाठी हा मोर्चा नागपूर शहरामध्ये आणलेला आहे. आणि रात्री सात वाजता चर्चेसाठी ते मंत्री आलेले आहेत. त्यांनी चर्चेसाठी आज मंत्रालयात बोलवले आहे. ते मंत्रालयात आमचे बच्चूभाऊ गेलेले आहेत आणि त्यांची चर्चा काय होईल ह्याच्यावर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि अ, शेतकऱ्यांसाठी ह्या सरकारने लवकरच अ, निर्णय घेऊन ह्या शे शेतकऱ्यांचा कोरा उतारा करावा आणि आमच्या बच्चूभाऊंना एकदम व्यवस्थित अ, उत्तर द्यावं.
अरे वा यार, तुझा फराळ तर खूपच टेस्टी आणि क्रंची झाला.
अगं, रेसिपी तीच नेहमीची आपली, पण मी तेल एम प्रकाश ऑइलचे वापरते, त्यामुळे अशी भारी टेस्ट येते. हो ग, बाजारामध्ये आजकाल खूप भेसळयुक्त तेल आले आहेत. म्हणूनच तर मी एम प्रकाश ऑइलचं तेल आणते, कारण त्यांच्या प्रत्येक थेंबात आहे शुद्धतेची हमी.
मार्केटमधील केमिकलयुक्त रिफाईंड तेलामुळे होणाऱ्या कॅन्सर सारख्या आजारांपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी योग्य खाद्यतेलाची निवड करा. त्याला एक उत्तम पर्याय म्हणजे एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीजचे कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने बनवलेले शंभर टक्के शुद्ध सूर्यफूल आणि करडई तेल. आमचा पत्ता एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.